Geo Marathi, ते धडक ते धडक.
मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 10,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त असणाऱ्या विट्यातील आदर्श कृषी तंत्र विद्यालयात इयत्ता 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक आणि शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण असणाऱ्या तसेच शैक्षणिक गुणवत्ता देणाऱ्या आदर्श कृषी तंत्र विद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. करगणीतील 16 वर्षीय विद्यार्थिनीचे आत्महत्या प्रकरण आता वेगळ्या वळणावर गेलंय. लैंगिक छळाला वैतागून मुलीने आत्महत्या केल्याची फिर्याद पीडित मुलीच्या वडिलांनी दिली आहे. या प्रकरणी 4 नराधमांच्या टोळक्याविरोधात आटपाडी पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झालाय. परंतु या प्रकरणी आटपाडी पोलिसांच्या तपास यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलंय. भाजपच्या नेत्या नीताताई केळकर यांनी या प्रकरणी पोलीस अधिकाऱ्यांना धारेवर धरलंय. त्यामुळे आटपाडी पोलिसांच्या तपास यंत्रणेविरोधात नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत.
नाही नाही, तुम्ही त्याच्यात आता FIR मध्ये आले ना की मला माझ्यावर अत्याचार केले, माझा व्हिडिओ काढला, हे आले FIR मध्ये. That is your duty. म्हणजे हे मला कळतच नाही आहे. मग ते पोक्सो लागला पाहिजे, पोक्सो नाही लागला तर कसं होईल मग? मग हे मी तुम्हाला सांगायला पाहिजे, तुम्ही DYSP लेवलचे अधिकारी आहात, पोक्सो लावायला नको. पण ह्याच्यामध्ये सगळे तुम्ही तपास करणाऱ्यांच्यावर मग कारवाई करायला लागेल. ते पोक्सो लावलाय का त्याच्यावर तुम्ही? पोक्सो, मग पोक्सो कोणी लावायचा?
नाही, मला हे तुम्ही स्वतः इथे येऊन केलं नाही तर मला हे सगळं बदलायला लागेल, एवढं लक्षात ठेवा. वरती अधिवेशन चालू आहे आणि मी सरकारची प्रतिनिधी म्हणून इथं आलेली आहे. मला हे मी त्याच्यामध्ये 2-4 आरोपी नाही, जास्त आरोपी आहेत आणि काय तपास बाहेर पडत नाही. करगणीला ही तिसरी नाही चौथी घटना आहे. आटपाडी तालुक्यात प्रचंड चालू आहे हे सगळं महिलांच्यावर आणि मुलींच्यावर. आणि 16 वर्षाची मुलगी आहे, तिच्यावर अत्याचार होऊन ती आत्महत्या करते. त्याचं तुम्हाला 2 रूम सुद्धा या लोकांनी दाखवल्या, त्या सील करायला पाहिजेत. एक त्या बेकरीच्या आतली रूम आहे. आता ते इथं लोकांना त्याचा डाऊट काय येतोय, कारण प्रॉब्लेम तुम्ही आल्यामुळे किमान गुन्हा दाखल तरी झालाय, नाहीतर त्याच्यामध्ये चालढकलपणाच चालला होता. आता जे 2 आरोपी पकडले ते पकडले असं मला बहिणीनं सांगितलं, पकडले नाही, ते लोकांनी आणून दिले तिथे. ताब्यात घेतले म्हणजे तुमच्या दारात आणून दिल्यावर तुम्ही ताब्यात घेतले ना, म्हणजे बोलले मार, त्यातल्या एकाला मारलं आणि एक तुमच्या ताब्यात दिला, त्याला आता आपण छान तैनात करतोय, बिसलरीपासून जेवण बिवण सगळं छान देतोय, चांगली गोष्ट आहे. पण ह्याच्यामध्ये सगळे तुम्ही तपास करणाऱ्यांच्यावर मग कारवाई करायला लागेल.
आटपाडी तालुक्यातील करगणी येथील एका अल्पवयीन मुलीने काल सोमवारी सकाळी राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली असून या प्रकरणाला आता वेगळे वळण लागल्याचे दिसून येत आहे. त्यानुसार पीडित अल्पवयीन मुलीचा लैंगिक छळ झाल्याची तक्रार मुलीच्या वडिलांनी दिली आहे. या प्रकरणी राजू विठ्ठल गेंड, रामदास गायकवाड, रोहित सर्जेराव खरात सर्व राहणार करगणी आणि अनिल नाना काळे राहणार बनपुरी या 4 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी राजू विठ्ठल गेंड आणि रामदास गायकवाड यांना अटक करण्यात आली असून अन्य दोघेजण फरार झाले आहेत. याबाबत पीडित मुलीच्या वडिलांनी पोलिसांना दिलेल्या फिर्यादीत असे म्हटले आहे की आपल्या मुलीने रविवारी रात्री घरी जेवत असताना गावातील राजू गेंड, रामदास यादव, रोहित खरात आणि अनिल काळे हे शाळेला जात असताना मला त्रास देतात, तसेच त्यांनी माझा लैंगिक छळ करून त्याचे व्हिडिओ चित्रीकरण देखील केले आहे आणि मला धमकी देत असल्याची माहिती पीडित मुलीने आपल्या वडिलांना दिली. यानंतर वडिलांनी आपल्या मुलीला याबाबत सकाळी बघू असे सांगितले. यानंतर पीडित मुलीने सकाळी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार उघडकीस आला. यानंतर पीडित मुलीच्या वडिलांनी आटपाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून आपल्या मुलीला मानसिक व शारीरिक त्रास देऊन तिचे आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत राजू विठ्ठल गेंड, रामदास गायकवाड, रोहित सर्जेराव खरात आणि अनिल नाना काळे यांनी मुलीचा लैंगिक छळ करून आत्महत्येस प्रवृत्त केले आहे. याबाबत गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान या प्रकरणी बेकरी चालक असणारा राजू गेंड हा मुख्य सूत्रधार असून बेकरीच्या आडून त्याने अनेक मुली व महिलांचे लैंगिक शोषण केल्याच्या चर्चा देखील करगणी गावात सुरू आहेत.
बेकरीच्या आत असणारी एक खोली तसेच बेकरी शेजारी असणाऱ्या ICICI बँकेच्या वरच्या मजल्यावरील एक खोलीत यांचे रॅकेट सुरू असल्याचे सांगण्यात येत आहे. शिवाय अटक आरोपीच्या मोबाईलमध्ये अनेक महिला आणि मुलींसोबत केलेल्या अत्याचाराचे व्हिडिओ देखील सापडले असल्याची चर्चा आहे. त्यामुळे या गंभीर प्रकाराचा निषेध करत आज मंगळवारी संपूर्ण करगणी गाव बंद ठेवून गावकऱ्यांकडून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. तर या टोळक्यांविरोधात बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्याची मागणी देखील नागरिकांनी सुरू केली आहे. याबाबत आज मंगळवारी करगणी गावातील ग्रामस्थांनी आटपाडी पोलीस ठाण्यात ठिय्या मांडला. या प्रकाराची माहिती मिळताच भाजपच्या नेत्या नीताताई केळकर यांनी आटपाडी पोलीस ठाण्यात धाव घेतली. यावेळी पोलीस निरीक्षक विनय बहिर आणि तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक राजीव केंद्रे हे दोघेही गैरहजर असल्याचे पाहायला मिळाले. याबाबत नीता केळकर यांनी पोलीस उपविभागीय अधिकारी विपुल पाटील यांच्याशी संपर्क साधत आटपाडी पोलिसांच्या तपास यंत्रणेवर आक्षेप घेतला. तर या प्रकरणी पोलिसांनी दिरंगाई केल्यास मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार करणार असल्याचा इशारा देखील नीता केळकर यांनी पोलीस प्रशासनाला दिला आहे. यानंतर पोलीस प्रशासनाने या प्रकरणी सदर नराधमांविरोधात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे.
अशा पद्धतीच्या करगणी गावात आणि आटपाडी तालुक्यात अनेक घटना घडत आहेत, पण या घटनेचं गांभीर्य असं आहे की अशा पद्धतीच्या आणि किती मुलींच्यावर अत्याचार झालेत ते त्या मोबाईलचे व्हिडिओ त्या आरोपींच्याकडनं पोलीस आता तपासात जप्त करतील आणि तिच्या आईवडिलांनी आणि तिची लहान जी बहीण आहे यांनी दिलेल्या दबावानुसार त्यांच्यावर हा पोक्सोचा गुन्हा दाखल व्हावा, बलात्काराचा गुन्हा दाखल होऊन आत्महत्येस प्रवृत्त केलं हाही गुन्हा नोंद होऊन या आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि त्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना या सगळ्या प्रकरणाचा आणि आधी ज्या घटना घडल्या त्या त्याला दबाव आणून पैशाची देवघेव करून ज्या बंद करण्यात आले, काही तपास बंद करायला लागले, तपास म्हणजे पोलिसांपर्यंत येऊनच दिला नाही, गावातल्या गावात पिटवण्यात आलेले आहेत, अशा पद्धतीचे गुन्हे परत घडू नयेत या बाबतीत आम्ही जोरदार त्याच्यामध्ये आरोपींना शिक्षा होईल अशा पद्धतीचं काम आम्ही करत आहोत. मी आज सगळ्यांशी बोलले आहे, करगणीतल्या लोकांशी, ज्या ठिकाणी ज्या रूममध्ये ते अत्याचार झाले ती रूम पोलिसांनी आता सील केलेली आहे आणि बाकीचे आरोपी अजून 4 पेक्षा जास्त निष्पन्न होतील असा आम्हाला कयास आहे, त्या पद्धतीनं ते करतील असं मला खात्री आहे.
त्यामध्ये वारंवार घडतायत, पोलीस प्रशासन दुजोरा देते, काय सांगाल?
अशा पद्धतीच्यामध्ये लोक अब्रूला भिवून, कारण या मुलींचं ॲडोलन्स वय आहे 16, 17, 18, की बाहेर आपली अब्रूला च्या भीतीनं आणि गोरगरीब मुलींच्यावर हे जास्त अत्याचार होत असल्यामुळं जात व्यवस्थेला, गावकऱ्यांना, समाजाला भिवून मग ते तपासात तक्रार करत नाही आहेत आणि त्यामुळे या गुन्हेगारांचं पैसा देऊन हा विषय मिटवणं हे फावलेलं आहे. त्यामुळं अशी मला ग्रामस्थांना विनंती करायची आहे की असं गप्प बसू नका, पुढे या, पोलिसात तक्रार करा.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.